तर आता इकडे आलो आम्ही पुन्हा रूमवर आणि बीचमध्ये छान सगळ्यांनी खेळले, खूप मस्ती केली. आणि मग इथलं दिवे आगारमधलंच पुढचा कुठला स्पॉट आहे ते तुमच्यासोबत शेअर करतो. कोकणी पद्धतीने बनवलेले काजू शेवभाजी आणि ही मस्त सोलकढी. सकाळी मस्त उकळीचे मोदक खाल्ले आणि आता ही कोकणी पद्धतीची सोलकढी आहे, तर ती पण आम्ही ट्राय करतोय आता. तर चला या तुम्ही पण जेवायला मस्त. कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिलाच असेल. रात्री 12 वाजता आम्ही पोचलो साधारण. या रूमवर आम्ही चेक इन केलं होतं आणि सकाळी आम्ही छान असा चहा घेतला आणि मग निघालो आम्ही बीचवर जाण्यासाठी. आता इकडं आलो आहे आम्ही Diveagar बीचच्या इथं आणि यांना टोपी घ्यायचा मोह. हो हो, एकदम टुरिस्ट. हां.
छान ना, घेते का?
तर चला आता आपण आलो इकडं Diveagar या बीचवर आणि इकडं समोर गेल्यानंतर बीच आहे आणि सुरुवातीलाच इकडं सगळं आपल्याला ज्या लागतात ना वस्तू बीचवर आपल्याला घालण्यासाठी वगैरे, त्या टोपी जे काही असेल ते ड्रेसेस, शॉर्ट्स वगैरे, शर्ट्स, पॅन्ट्स काही जणांनी सोबत आणलेले नसतात, ते सगळं इथं मिळून जातं. तर चला आपण पुढे निघूया.
आणि ड्रेस बघा किती सुंदर आहे.
तर फायनली आता आपण आलो इकडं बीचवर आणि तुम्ही बघताय की बीच आहे ना किती सुंदर आहे. इतका मस्त समुद्रकिनारा आहे ना हा, तर घाण नाही काही नाही, एकदम स्वच्छ आणि बिलकुल असं पांढरी वाळू त्या ठिकाणी आहे आणि एकदम स्वच्छ. तुम्हाला मी चौफेर आता दाखवून देते. वेगवेगळ्या राईड्स पण आहेत इकडं, घोडागाडी, हॉर्स रायडिंग वगैरे अशा, आणि त्याच्यातल्या बऱ्याच आम्ही ट्राय केल्या छान.
समुद्र किनाऱ्यावर आलो आणि तिथं हार्टशेपमध्ये आपलं नाव नाही टाकलं असं कधी होणार आहे का? मग मी पण एकदा, दोनदा, तीनदा आणि माझ्यासोबत मुलं पण, सगळ्यांनी आम्ही खूप असे नावं लिहिले एकमेकांचे आणि आता निघालो आम्ही मस्त अशी राईड करायला. तर आता तुम्ही जसं बघितलं की स्वच्छ अशा ह्या समुद्रकिनाऱ्यावर आम्ही सगळी फॅमिलीने खूप छान मस्त एन्जॉय केलं. मुलं पहा तुम्ही किती आनंदी होते आणि अशी भीती पण अशी काही नाही इथं जास्त, म्हणजे आपण तसं मुळात तिकडं लांब तर जायचंच नसतं, पण मग इकडं येत ना ह्या लाटांमध्ये इतकं आनंद घेता आला ना आणि स्वच्छ पाणी असल्यामुळे तर आणखीनच खूप छान वाटत होतं. आणि केशव तर इतकी मज्जा करत होता ना, त्याला तर आम्ही म्हणजे खेळून झालं ना 2-3 तास, तर त्याच्यानंतर त्याला आम्ही घेऊन चाललो होतो, तर तो त्याला जबरदस्ती ओढावं लागत होतं की चल आता खूप झालं असं म्हणून. आणि पहा तुम्ही, तो बिलकुल तयार नव्हता येण्यासाठी. तर असं मुलांना आहे ना म्हणजे खूप आनंद येऊ शकतो इथं समुद्रकिनाऱ्यावर वगैरे. तर अशी आहे ही दिवेआगरची बीच, खूप छान आहे, तुम्ही पण नक्की इथं व्हिजिट करा. आणि राईड करताना कसं शूट नाही घेऊ शकलो ना, तर त्याच्यामुळे अशी एक क्लिप फक्त तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. भरपूर अशा राईड आहे तिकडं आणि खूप मज्जा येते राईडवर. तर आता इकडं आलोय आम्ही दिवेआगर या बीचवर आणि ना सगळ्यात सुंदर आणि स्वच्छ असा किनारा इथला. आणि इथून आहे ना हे स्पॉट का बरं जास्त हे आहे माहिती का, कारण मुंबईवरून आणि पुण्यावरून यायला आहे ना हे थोडं जवळ आहे, पण आम्हाला खूप लांब पडलेलं आहे. पण इतकी मज्जा येते ना इथं, खूप जास्त मज्जा येते. हे पहा मुलं किती छान खेळतात इकडं. होय, पण माझ्या हात धूळ आहे ना तिथं.
नाही ग, चांगलं पाणी.
जरा तुम्ही खाऊ घाला. काय टाकता याच्यात?
नाही रे, तूप टाकताना.
इथे कुत्रं बघ कसं चावलं.
तर आता इथं बीचवर आहे ना, आम्हाला मस्त गरमागरम असे उकळीचे मोदक भेटलेत पा. तर ताईंनी आवाज देऊन बोलवला आणि सांगितलं की उकळीचे मोदक आहेत म्हणे, गरमागरम कोकणी स्पेशल.
मला बिना तुपचं पाहिजे.
कोकणात आल्यानंतर समुद्रकिनाऱ्यावर जेव्हा आपण उकडीचे मोदक खातो आणि ते पण इतके स्वादिष्ट, इतके चविष्ट, तर ती फिलिंग मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर तुम्हाला पण ती फिलिंग हवी असेल तर इथं या आणि तुम्ही पण ह्या कोकणी उकडीच्या मोदकांचा आस्वाद घ्या. आणि आता मी ना पहिल्यांदा मस्त उकळीचे मोदक खाणार आहे पा, आणि ते पण समुद्र किनाऱ्यावर. एकदम लाजवाब आहेत उकळीचे मोदक, एकदम छान आहेत. आता इकडे आलो आम्ही पुन्हा रूमवर आणि बीचमध्ये छान सगळ्यांनी खेळले, खूप मस्ती केली. त्याच्यानंतर आता इकडे आलो आणि जी रूम केलेली होती ना ती पण खूप छान आहे. पण इकडं बॅक साईडला आहे ना पूर्ण तिला गार्डन भेटलेलं आहे असं. आणि इकडं मस्तपैकी नारळाची झाडं आहेत, वरती नारळ लागलेले आहेत तिकडं, सुपारीचे वगैरे असे सगळे झाडं आहेत तिकडं.
अच्छा, काजूचे पण झाड आहेत मागे.
हो, काजू सुपारी असे सगळे झाडं आहेत.
इथं फणस पण आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे फणस.
हे इकडं फणसाचे झाडं आहेत, मस्त फणस लागलेले आहेत त्याला. तर आता इकडं आम्ही फ्रेश वगैरे होतो, कपडे चेंज करतो कारण ओले झालेत बीचमध्ये खेळून सगळे. आणि मग इथलं दिवे आगरमधलंच पुढचा कुठला स्पॉट आहे ते तुमच्यासोबत शेअर करतो, ठीक आहे.
आणि
आता हे ज्या रूममध्ये आपण थांबलो ना तर ते सिद्धार्थ रिसॉर्ट म्हणून आहे आणि AC room one night stay 2000 असं याचं, म्हणजे रिझनेबल रेटमध्ये आहे, जास्त महाग पण नाही वगैरे असं म्हणून तर इथं आम्ही थांबलो होतो. याचा नंबर मी तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊनच देईल. तर चला आता नंतर पुढचा स्पॉट घेऊ.
Diveagarमधलं रूपनारायण मंदिर. हां, ठीक आहे.
त्याच्यानंतर आम्ही आलो इकडं भगवान विष्णूंचे हे रूपनारायण मंदिर पाहण्यासाठी आणि खरंच खूप सुंदर मंदिर आहे. आजूबाजूला आहे ना त्याच्या इकडं नारळाचे झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये हे लाल मंदिर पाहायला इतकं म्हणजे इतकं मनाला भावेल असं वाटत होतं ना. आणि त्याच्याच बाजूला आहे ना एक विहीर होती जिला पायऱ्या होत्या, त्या पायऱ्या उतरून आहे ना आम्ही मध्ये पण गेलो होतो. आणि वृंदावन पण तुम्ही बघताय की किती मस्त असं लालच याने बनवलेलं आहे ते. आणि हे मंदिर आहे ना चिराच्या बांधकामातून बनवलेलं आहे. हे इकडं दिवटे लावायचे मोठे खांब केलेले आहेत आणि आजूबाजूला सर्वत्र असे नारळाचे झाडं सगळीकडे पसरलेले आहेत. आणि हे दृश्य जेव्हा आपण स्वतः बघतो ना आपल्या डोळ्यांनी, तेव्हा असं वाटतं इथंच थांबावं आणि हे बघत राहावं. तर समुद्रकिनाऱ्याच्या जवळच हे मंदिर आहे. जेव्हा आम्ही तिकडून येत होतो त्यावेळेला हे मंदिर आपण पाहिलं आणि त्याच्यानंतर मग पुढे निघालो. तर हीच ती विहीर आहे जी मी तुम्हाला सांगत होती. त्याच्यानंतर आम्ही आलो होतो इकडं दिवे आगारमधीलच सुवर्ण गणेश मंदिर या ठिकाणी. आणि हे पहा तुम्ही, हे पण मंदिर खूप सुंदर आहे. आणि इथलं महत्त्व असं आहे की इथं आहे ना ह्या जमीन ज्यांची होती नाही तर तिथं त्यांना सोन्याचा गणपती सापडला होता पेटीमध्ये आणि त्याची मग इथं त्यांनी मंदिराची स्थापना केली होती. पण मग आहे ना तो काही दिवसानंतर चोरीला गेला होता गणपती आणि मग पुन्हा 9 वर्षानंतर तिथं पुन्हा सोन्याचा गणपती त्यांनी बसवलेला आहे. तर ते तुम्हाला छोटीशी क्लिप मी दाखवणार आहे तसं. तर इकडं उजव्या साईडला तुम्हाला दिसत असतील ते आहे सोन्याच्या गणपतीची मूर्ती. मंदिराच्या आजूबाजूचा जो परिसर आहे ना तो पण अतिशय सुंदर आहे. पहा तुम्ही, इतकं छान वाटतंय ना. इथं सावली असती तर मी जरा वेळ बसून राहिली असती मस्त. आणि हे पहा, हे तुळशी वृंदावन, असं काळ्या दगडातलं मस्त कोरीव काम केलेलं तुळशी वृंदावन आहे. आणि पूर्ण हे जे बांधकाम आहे ना मंदिराचं ते दगडामध्ये केलेलं आहे, पूर्ण दगडाचं आहे आणि लाल दगड आहे मेन म्हणजे. आणि हे पहा, हा इकडचा परिसर आहे मंदिराचा.
मम्मी, सोन्याचा गणपती एवढा मोठा किती किलोचा आहे पप्पा?
सोन्याचा गणपती ह्या मंदिराचं विशेष महत्त्व म्हणजे.
आणि मम्मी, तो इथे एक पेटी ठेवली होती, त्याच्यामध्ये भेटला होता म्हणे तो, आणि तो एकदा चोरीला गेला होता, आता परत बनवलेला आहे.
हां हां हो,
हाय मंकी डी लुफी.
हळूहळू थोडं
थाली माणसासारखं खा.
ते टोपी काढून टाक ना.
नाही.
जेवण कमी झालं.
वय
टोपी हो.
कसे भाऊ?
तर आता इकडं बसलो आम्ही जेवणाला. तर मस्त पोळी आहे इकडं, कोकणी पदार्थ, कोकणी पद्धतीने बनवलेले काजू शेवभाजी आणि ही मस्त सोलकढी. सकाळी मस्त उकळीचे मोदक खाल्ले आणि आता ही कोकणी पद्धतीची सोलकढी आहे, तर ती पण आम्ही ट्राय करतोय आता. तर चला या तुम्ही पण जेवायला मस्त. तर जेवणं झाले आमचे आणि इतकं छान असं चविष्ट जेवण होतं ना. जर तुमचं इकडे येण्याचा प्लॅन असेल तर हे पहा, इकडं यांची हॉटेल आहे, यांचं म्हणजे बीच रिसॉर्टसुद्धा आहे आणि इथं हे नंबर दिलेले आहेत मी, तर इथं नक्की तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. कोळीवाडा साऊथ इंडियन डिश. तर या ठिकाणी आपण जेवण केलं आहे आणि जेवण कसं होतं बेटा?
एक नंबर होतं डायरेक्ट. मला एवढं आवडलं ना, पोट भरून गेलं पण मन भरलं नाही.
हो. हे पहा, ही कोळीवाडा हॉटेल आहे आणि जेवण खूप छान होतं ताई. हो <laughs> दादा, जेवण खूप छान होतं तुमच्या इथलं. हो.
या परत नेक्स्ट टाइम.
त्यांची काजूची भाजी छान होते.
हा, काजूची भाजी
हा, काजू मला सगळ्यात जास्त आवडली.
काजू मसाला एकदम छान होता.
खूप छान होते. सोलकढी वगैरे कोकणी एकदम छान होतं जेवण.
आपल्याकडे कॅमेलिया रिसॉर्ट राहण्याची पण सोय आहे, जेवणाचं पण आणि फिशमध्ये पण खूप चांगला प्रकार आहे आपल्याकडे.
अच्छा. बरं बरं.
पापलेट, सुरमई, कोळंबी, कोळंबी मसाला, खेकडा थाळी, कोळंबी थाळी, पापलेट थाळी, सुरमई थाळी.
हां हां. हे इथलं बीच जवळच आहे तुमचं राहण्याचं ठिकाण आहे ना?
हां, त्या 2 मिनिटाचं अंतर आहे बीचवरून.
2 मिनिटाचं अंतर आहे. बरं, चला या तुम्ही नक्की सगळेजण व्हिजिट करा दादांच्या इकडं.
ऑर्डर करू.
ही त्यांची इकडं हॉटेल आहे आणि छान आहे जेवणाची सोय वगैरे, बसण्याची.
वरती मेनू पण पाहिजे का तुला? चालतं का?
हे सर्व प्रकारचे थाळ्या.
हे एवढे सगळे पदार्थ आपल्याला इकडं मिळतील दादांकडे.
रूपनारायण मंदिराजवळ आहे का तुझे?
हो.
तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. आशा करते तुम्हाला नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.